नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मुसळवाडी येथे 3 घरांना आग, सुमारे 20 लाख रुपयाचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी नाही. राधानगरी तालुक्यातील मुसळवाडी येथील 3 घरांना आग लागून सुमारे 20 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. लक्ष्मीबाई धोंडीराम लकडे यांच्या घरातील सिलेंडर पाईपच्या गॅस गळतीमुळे ही आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सुदैवाने या आगीत जीवितहानी झालेली नाही. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मुसळवाडी येथील लक्ष्मीबाई लकडे आपल्या घरात दुसऱ्या माळ्यावर राहतात. आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास चुलीवर स्वयंपाक करत असताना काही कामानिमित्ताने घराबाहेर गेल्या होत्या. घरात चुलीपासून बऱ्याच अंतरावर गॅस सिलेंडर ठेवले होते. मात्र सिलेंडरच्या पाईपमधून गॅस गळती झाल्याने या घराला आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. काही क्षणातच या आगीने रौद्ररूप धारण केले. घरातून धुराचे लोट बाहेर पडताना पाहून घटनास्थळी उपस्थित असणाऱ्या शंकरराव किरुळकर, अनिल लकडे, रंगराव खाडे यांनी आरडाओरडा करून ग्रामस्थांना एकत्र केले. ग्रामस्थांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. शेजारी घराची कौले काढून आगीचा फैलाव रोखण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. अखेर भोगावती अग्निशामक दलाच्या गाडीला पाचारण करण्यात आले. अग्निशामक दलाने अथक प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. मात्र या आगीत लक्ष्मीबाई लकडे यांच्या पत्र्याचे पेटीत ठेवलेले सोन्या चांदीचे दागिना, 40,000 रुपयाची रोकड आगीमध्ये जळून खाक झाली. तसेच रवींद्र गणपती लकडे, अनिल कुंडलिक लकडे यांच्या 3 घरातील संसार उपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. तर घरामध्ये जळालेले लाकडी साहित्य, फुटलेला मंगलोरी कौलचा खच पडला होता. या घटनेची माहिती मिळताच भोगावतीचे संचालक AD Chougale, राधानगरीचे पंचायत समितीचे माजी सभापती रवीश पाटील कौलवकर, त्रिमूर्ती उद्योग समूहाचे अध्यक्ष दीपक पाटील, मुसळवाडीचे पोलीस पाटील नितीन महाडिक यांनी घटनास्थळी येऊन परिस्थितीची पाहणी केली.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.